या बंधाऱ्याचं काम 3 महिन्यापूर्वी झालेलं आहे. त्याच्या अगोदर टँकर चालू होता. या पाण्यामुळं वडा खोलीकरणाच्या कडेने साधारणतः 20 ते 25 विहिरीत, ह्या विहिरी आतापर्यंत 80% पाणी आलेलं आहे. आणि ह्या बंधाऱ्यामुळं किंवा वडा खोलीकरणामुळं सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. आता जरी ज्वारीचं पीक पेरलं तर जवळपास 80% शेतकऱ्यांचं ज्वारीचं पीक ह्या एवढ्या पाण्यात सुद्धा निघू शकतं. पावसाचं प्रमाण एकदम कमी झालेलं आहे. एवढ्या पावसात तर काहीच होत नव्हतं. इथून पाठीमागच्या काळात शेवट शेवट ज्वारी पीक निघत असताना पाणी कमी पडायचं आणि त्या शेतकऱ्याला ज्वारी होत नव्हती. तर आता तशी परिस्थिती येणार नाही. या वडा खुलीकरणामुळे असेल किंवा कंपार्टमेंटची काम असेल, ह्या कामामुळे शेतकरी वर्ग खुश झालेला आहे.
तुम्ही जो हा जो चेक डॅम जो पाहताय, पहिलं अगोदर असं नव्हतं. पहिलं सगळं असा एकदम ओढा होता आणि आता तुम्ही जे पाणी बघताय ते फक्त आणि फक्त प्याजी व्हेकल्समुळं आमच्या गावाचा हा कायापालट झालेला आहे. पाणी अडवा पाणी जिरवा त्यांनी जे प्रकल्प जो केलेला आहे तो अतिशय सुंदर असा केलेला आहे, जेणेकरून बहुतांश लोकांना बऱ्यापैकी ह्या पाण्याचा फायदा होणार आहे आणि विहिरींना जास्त प्रमाणात पाणी सुद्धा फुटलेलं आहे.
गोजूबावी गावात 4 किलोमीटर ओढा खोलीकरण पूर्ण करून दिलं आणि हे जे पाणी तुम्ही बघताय हे अर्धा किलोमीटर पर्यंत असंच पाणी आहे. हे एका पावसात इतकं पाणी आलेलं आहे, त्यामुळे कमीत कमी कमी एक वर्षभर सभोवताल त्या विहिरींना वगैरे पाणी पातळी चांगली वाढेल. 3 वर्षापासून शेतकरी दुष्काळात होरपळलेला आहे. ह्या पावसामुळं आणि पाण्यामुळं ही आपण जी सभोवताली शेती बघतोय ह्या पिकांना सगळ्यांना जीवदान हे फक्त पियाजो कंपनीने दिलेलं आहे. आता आपण विहीर बघतोय, त्या विहिरीमध्ये विहिरीची पातळी जवळपास जमीन लेवलला 2 फूट फक्त कमी आहे, एवढी पाणी पातळी वाढलेली आहे. आता इथल्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, एक वर्ष आम्हाला परत पाण्याची चिंता नाहीये आता एवढ्या पावसावर सुद्धा.
Just few days ago, there was a huge downpour of water. But what happened because of that, all the water bodies that were built and created by us with the help of SID are now full of water. And it gives us great joy. The people are happy. And I think what is going to happen is this is going to lay a wonderful foundation for them. So for the next few years, both these villages are going to flourish. And I feel that they were just barely doing one crop per year. Now I think they could do 2 crops, maybe 3 crops. Their earnability will improve. These villages will thrive, and there is a bright future for these two villages.